मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो 2000 रुपयाचा हप्ता आहे, सातवा हप्ता, तर हा सातवा हप्ता आता क्रेडिट झालेला आहे, जमा झालेला आहे. परंतु अजूनही असे अनेक शेतकरी आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये हे 2000 रुपये जमा होत नाहीत. तर हे 2000 रुपये का जमा होत नाही, त्यांना या नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ का मिळत नाहीत, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
नमो शेतकरी महासन्मान निधी असं सर्च करा, ही अशी लिंक येईल, त्यावरती क्लिक करा. आता ही बघा, ही अधिकृत वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती दिसेल. अशा प्रकारची ही अधिकृत वेबसाईट आहे. या ठिकाणी अनेक पर्याय दिसत आहेत, त्यापैकी बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे किंवा आधार नंबर टाकायचा आहे किंवा रजिस्टर नंबर टाकायचा आहे. आता तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर नो your registration number या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी आधार रजिस्टर मोबाईल नंबर म्हणजे आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो या ठिकाणी टाका किंवा डायरेक्ट आधार नंबर टाका आणि कॅप्चा कोड टाकून गेट आधार OTP या पर्यायावरती क्लिक करा. If your existing database and Aadhaar number is updated, then your OTP will be sent your register mobile number. म्हणजेच आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP या ठिकाणी पाठवला जाईल. ओके या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी मला OTP टाकायचा आहे. OTP verified successfully. Okay या बटनावरती क्लिक करा. You have not completed eKYC, please complete the eKYC process. या ठिकाणी या लाभार्थ्याने eKYC केलेली नाही, त्यामुळं हा असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं तुमची eKYC करून घेणं गरजेचं आहे. eKYC केल्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपयाचे हप्ते रेग्युलरपणे मिळत राहतील. आता बेनिफिशरी स्टेटस करायचा दुसरा अजून एक पर्याय आहे. या ठिकाणी सर्च बाय म्हणजे registration number, Aadhaar register mobile number किंवा आधार नंबरना या ठिकाणी तुम्ही तुमचं जे स्टेटस आहे नमो शेतकरी महासन्मान निधीचं ते या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत आणि कधी मिळालेले आहेत आणि आता जर मिळत नसेल तर का मिळत नाही या संदर्भात तुम्ही त्या ठिकाणी माहिती जाणून घेऊ शकता. आता परत एकदा मुखपृष्ठावरती या. या ठिकाणी undisbursed fund error code details म्हणजे तुम्हाला जर हा हप्ता मिळत नसेल तर यामधील देखील काही कारणं असू शकतात. पहिलं कारण जे आहे ते SC blocked or frozen, म्हणजे जे बँक खातं आहे लाभार्थीचं ते एकतर ते व्यवस्थित नाही किंवा ते फ्रीज झालेलं आहे. तर अशा वेळी beneficiary to approach bank to know the reason of credit freeze to get the account cleared or provide another saving bank account. या एररवर शेतकऱ्याला कोणते ॲक्शन घ्यायचे आहे? Beneficiary to visit bank to know the reason of credit freeze or provide another saving bank account number. तुमचं अकाउंट फ्रीज का झालं याचं एक तर तुम्हाला तुमचं बँकेकडून कारण जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी बँकेला भेट द्या आणि नसता तुम्हाला एक नवीन अकाउंट त्या ठिकाणी तयार करायचं आहे आणि तो अकाउंट नंबर या ठिकाणी द्यायचा आहे.
दुसरं रिझन जे आहे, Aadhaar number deseeded from NPCI mapper by bank, customer to contact his or her bank. Aadhaar number deseeded असा जर एरर आला, असा जर कोड आला तर या ठिकाणी Aadhaar number deseeded by bank where it was mapped due to closure of account or account ceased to be eligible for receiving any credit. तर काय होतं की जो आधार NPCI mapping आहे ती जर झाली नसेल तर अशा वेळी देखील नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळत नाही. मग अशा वेळी जो लाभार्थी आहे, beneficiary to approach the bank to reseed the Aadhaar in NPCI mapper. लाभार्थ्यांनी बँकेत जावं आणि त्या ठिकाणी NPCI mapping जो फॉर्म आहे तो त्या ठिकाणी बँकेत जमा करून द्यावा. त्यानंतर तिसरं जे रिझन आहे, Aadhaar number not mapped to account, beneficiary to approach bank to link the Aadhaar number to seeding reseeding NPCI mapper. आता NPCI mapper जर तुमच्या बँक अकाउंटला लिंक नसेल तर अशा वेळी देखील हे नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळवण्यास तुम्हाला या ठिकाणी अडचण निर्माण होऊ शकते. तर अशा वेळी तुम्हाला beneficiary to visit bank to link the Aadhaar number for seeding or reseeding. तर हा जो आधार सीडिंग जो फॉर्म आहे तो कसा असतो आणि कुठून डाउनलोड करायचा, तर या ठिकाणी सिम्पल टाका NPCI Aadhaar seeding form आणि त्यानंतर एंटर करा. हे बघा, आधार सीडिंग प्रोसेस PDF हा जो फॉर्म आहे या फॉर्ममध्ये व्यवस्थित माहिती भरून तुम्हाला बँकेत सादर करायची आहे, जेणेकरून तुमचं जर हे आधार सीडिंग झालेलं नसेल, NPCI mapping हा फॉर्म दिलेला नसेल तर ती त्रुटी दुरुस्त होऊन तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचे हप्ते रेग्युलर मिळत राहतील. तर यामध्ये व्यवस्थित माहिती सादर करायची आहे. माहिती कशी सादर करायची या संदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ या अगोदरच आम्ही तयार केलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या आणि त्या पद्धतीनं हा फॉर्म भरा आणि बँकेत जमा करून द्या. त्यानंतर चौथं कारण जे आहे ते आधार नंबर not valid. कदाचित आपण कधी कधी अनावधानानं चुकीचा आधार नंबर दिला तर अशा वेळी देखील बँक खात्यामध्ये पैसे जमा होत नाही, अकाउंट क्लोज्ड, कधी कधी अकाउंट बंद असतं, त्यामुळं देखील पैसे जमा होत नाहीत. अशा वेळी beneficiary to visit bank and provide another saving bank account which is seeding to her Aadhaar number. म्हणजे अशा वेळी लाभार्थ्यांनी त्यांचा अकाउंट नंबर द्यावा, अकाउंट नंबर असा नवीन द्यावा की जो आधारला लिंक असेल आणि त्याचं NPCI mapping व्यवस्थित झालेलं असेल. त्यानंतर अकाउंट होल्डर एक्सपायर्ड, तर अशा वेळी देखील बँकेत पैसे जमा होत नाहीत. Account number is marked as invalid in PFMS, account reach maximum credit limit sent to account by bank, document pending for account holding, turning measure, dormant account, invalid account type, invalid bank identifier, KYC document pending, participant not mapped to the product.
Rejected by bank as per bank account number is invalid, transaction has been cancelled by user, UDID is disable for DBT oblique UID is cancelled by UIDAI, unclaimed DEF account. तर अशा प्रकारचे 19 प्रकारचे कारणं या ठिकाणी दिलेले आहेत, ज्यामुळं तुमचा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. तर या ठिकाणी हे सविस्तर कारणं वाचून घ्या, या कारणाची पूर्तता करा, त्रुटी पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा 2000 रुपयाचा हप्ता नियमित मिळत राहील आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत राहील. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जर नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळत नसेल तर याची कारणं काय काय आहेत या संदर्भात डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. थांबूया येथेच, धन्यवाद.